डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी साजरी करण्यात येऊन त्यांना अभिवादन करण्यात आले. पक्षाच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी झालेल्या कार्यक्रममध्ये त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन पक्षाच्या महिला संगीता क्षीरसागर, नसरीन शेख, पूनम मोरे, अमिना शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी सुबोध वाघमोडे, माणिक आठवले, जाकाप्पा लांबळे, धर्मा माने, सागराज बिराजदार, सिकंदर शेख, इम्रान शेख, इब्राहिम शेख, रफिक शेख, शंकर लालसरे, भीम शिंदे, कल्लाप्पा बनसोडे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
त्या आयुष्यामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली अशा त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची आज या ठिकाणी जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं खरं सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या पद्धतीनं शिक्षणासाठी म्हणा, समाजासाठी म्हणा किंवा प्रत्येक कामामध्ये ज्या मातेनं साथ दिली आणि तिनं साथ दिल्यामुळं केवळ या या ठिकाणी सर्व दलितांना प्रत्येक कामामध्ये किंवा आज भारताचे जे घटनाकार म्हणून या ठिकाणी नमूद झाले किंवा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून या ठिकाणी नावाजले असले तरी त्याच्या पाठीमागं माता रमाबाईचं खूप मोठा त्याग आहे आणि केवळ तिच्या त्यागामुळेच या ठिकाणी बाबासाहेब हे सगळं एवढं मोठं करू शकले. कारण प्रत्येक गोष्ट ही बाबासाहेब स्वतंत्र या ठिकाणी करत असताना ज्या ज्या वेळेला अडीअडचणी येईल त्या अडीअडचणीला मात करत माता रमाबाईनं या ठिकाणी आपला कुटुंब, आपली या ठिकाणी परिवार सांभाळण्याचा प्रयत्न केला, सांभाळला आणि कुठलीही दुःखद घटना किंवा कुठली अडचण या ठिकाणी बाबासाहेबांना समजू शकली नाही किंवा सांगितली नाही. त्यांच्या कामामध्ये व्यत्यय, त्यांच्या अभ्यासामध्ये व्यत्यय, ज्यांनी घेतलेलं हाती जे काम आहे त्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा नको, त्यांच्या मनात दुःख होईल, वेदना होईल, असं कुठलीही गोष्ट या ठिकाणी होऊ नये म्हणून माता रमाबाईंनी या ठिकाणी स्वतःवर सगळ्या गोष्टी स्वतः पाळल्या, स्वतः या ठिकाणी त्याग केला आणि स्वतः हे काम करून या ठिकाणी बाबासाहेबाला आपल्या समाजासाठी काम करण्यासाठी मोठं केलं, काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. अशा त्या माईचा आज या ठिकाणी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली, अभिवादन वाहतो. जय भीम.